हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर चला, आज पिसाऱ्याला शर्ती आहेत, तर चाललो आहे आपण शर्तीला पिसाऱ्याला. बैला तर भरायला घेतलं नसतं तिकडं आणि मी आलतो कॉलनीत, गॅस भरायची होती आपल्याला गाडी. तर आता गॅस भरून आलो आहे. आता चाललो आहे काकासना घ्यायला. आज आपल्या पाठी काकाच आहेत आपली, त्यांना घेतो रिक्षात, कारण की किती दिवस झाले ते बोलतात आम्हाला पण नाही शर्तीना, म्हणून आम्ही चाललो होतो त्यांच्या घरी जातो आणि त्यांना पण घेतो. गाईस, तर बघा आपण बेऱ्यावर पोचलेलो आहे. काकासा आल्यान, मोत्या काय आहे, गवत्या काय आहे आणि गवत्या का चालला आपला गाईच्या पाया पराला, गाईच्या पाया पडला. आपली रिक्षा इथं लावले आणि टेम्पो इथे आहे. आता बेऱ्यान जाऊ. यानं उन्हान बांधले, यानं बाहेर तिकडे घे खाली. बोलला ए बोलला, अरे नाही उपड्या, तू क्या कर रहा है? बैठ उसके ऊपर चल.
सो गाईज, बघू शकता अमोल पाटीलचा ब्लॉग हल्दीचा भाई, नक्कीच बघा.
बैठ.
लय भयानक आहे.
हल्दीचा ब्लॉग लावले आपला, ब्लॉग बघतो. टाकल्या हे टाकल्या, तुझी लई मजा आली त्या ब्लॉग मध्ये. घे बघ कसा आला बघ अंगावर. लाल्या ए लाल्या चल होय.
आज दोन ब्लॉगर आहेत.
गाईस, तर आज आपले दोन बैल चालले रिटर्न घाटावर, शंभू आणि रॉकेट. हे शंभू हे शहाणा बैल आहे, काही करतच नाही, शांत एकदम.
वो मैट लेके जाने बोल रहा है यहाँ गाड़ी में.
कौन सा मॅट डाला है
वो मैट बैठने के लिए.
यांना आतमध्ये घेतला. हे सर जिगरा सोनिया सर सर जिगरा. हे शंभू, इथं बैल भरले आणि तीन बघा टेम्पो आणि पोरा. त्याला बी घे. ए बैठ तू भी बैठ अंदर.
चला 8828 Amol Patil, आम्ही चाललो पिसाऱ्याच्या अड्ड्यात. आता टेम्पोत भरल्यात आम्ही तीन बैल आणि बाई आणि हाऱ्याला बसवले पुरण. मी मागची कलकाची खायला येणार आहे जिंकणार अड्ड्यात घातला.
<laughs>
या, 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 या.
चला यांना तर धावलं. ओ आपण शिकरे झाला. शंभू सर मागा.
चला आपण पण निघू आता. त्यांना खायला टाकतो ना एक तर निघलेलो आहे आणि काकाचं बसले मागं बघा. जाऊ आता, भेटू आपण पिसारीच्या अड्ड्यात गेल्यावर. चला तोपर्यंत बाय बाय. जायचं का? जोरान बोला.
जायचा.
शरद जिकाची ना?
हा, सगळं जिंकल्याशिवाय येऊ.
हा चला गाईस, तर फायनली आपण पिसाऱ्याचे फाटकावर यावं. ट्रॉफिक बघा कुठून लागले. सगळ्या गाड्याच आहेत, सगळे गाड्यां बैल आहेत. गाईस तर फाटी क्रॉस करून आलो आणि काकाचे मेवणीसचे घरी शर्ती बघायला आल्यावर ना काकानी आणले मेवणीसचे घरी. हो, काकाचे मेवणीसचे इथे चाललो आम्ही. यो घर आहे. आई बसले इथे जेवायला. मस्त मस्त बसा तुम्ही. अड्डा भरले फुल. काका चालन मागशी चालत.
बघा भरपूर गाड्या जमलेल्या आहेत.
गाईस तर चला फायनली आपली शर्यत जमलेली आहे, तुरमाले वर्सेस रोडपाली. आता चालले हो नाव द्यायला आम्ही. हे भाऊसे आहेत मैत्रीपूर्वक.
अरे भाऊसा
आहे आमचे भाऊ, आमचे भाऊ ड्रायव्हर आपले शकण्याचे गुलाल घेतले बघा, मागले बघा ते. चला आपण आता नाव देऊ. कसं गरम करतो बघा भाऊ बाईला ना.
हो ना ना खाली ना ये मग डोला आणि कोयो मार अंगावर नको मारू, कोयो मार डायरेक्ट. ए गाय मध्ये कोणते काय डुम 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 करते.
काढतन काढतन ते. हे धर याला धर.
हात ठेव ना, हात ठेव.
तर ही गाडी आहे आपल्याला तुरमाल्याची, गुरुची सासूरवाडी. आणि ही आपली गाडी इथं मांडले, भाऊसा बसले आणि ड्रायव्हर पण सज्ज आहे आपला.
अरे शर्यत आम्ही ती आड्यात नेहमी, अरे चॅलेंज देऊन लावतो, अरे चॅलेंज देऊन लावतो, अरे जाईल तिथल्या अड्ड्यात नेहमी नादच करून ठेवतो.
गाईस, तर फायनली गुलाल भेटलेला आहे आपल्याला. भाऊ जिंकलो, गुलाल आलेला आहे. काय बोलतोय विघ्नेश?
पाडायला.
चिठ्ठी थांब किशन आहे. फायनली गुलाल भेटलेला आहे गाईज. डुमडुम बघ, डुमडुम डुमडुम डुमडुम.
झाला भाई, गुलाल झाला.
काका सर, त्या काकाला पण चढव. फोटोकार काका इथं बघा, इकडे बघा. हे कार फोटो.
थांब भाऊ, फोटो काढू दे.
अरे गप याला घे.
घेत. जय लिंगर खातान रट्टी काप, मामाची रट्टी काप. काका खाली बसले, रिक्षान बस ना. तो काका कसं बसले माग?
बोलले बोलत
जिंकलो के? मजा आली बघायला?
बघायला मजा आहे.
नाऱ्या राहिला खाली.
वासराला याला टाकून ना बोलायला.
आपली शरद तर जिंकली. आता भाऊंचं बैल आणल्यान खाली, भाऊंचं बैल झोपल्यान इथं सुंदर.
किती वाजता टाइम आहे ना अजून?
आता गर्दी बघा किती झाली अड्ड्यान खाली. मगानी तरी कमी होती गर्दी.
आता घरी जायला. त्या भाऊंची शर्यत जमलेली, पण लई गाड्या होत्या, पण शर्यत झाली, त्या हारलं, थोडीशी अंतरान गेली, डायरेक्ट जाग्यावर गेली गाडी. चला आपण निघलो आता घरी. रस्ता बघा लई डेंजर आहे. काकाचा बसल्या माग, काकाचा पण कटाळली. चला आता भेटू घरी गेल्यावर गेल्यावर. पण अजून एक नवीन बैल उतरवले मगानी मगून आण्या पैसा नव्हते आपलं शर्यत जिंकलो तेव्हा ते बैल उतरवायला गेलं तर घरी बैल उतरवले, तो पण दाखवतो तुम्हाला बेऱ्यावर गेल्यावर. अजून कुठं यांना थांबल्यावर यांच्या आपली गाडी ना आली टेम्पो अजून यांना थांबल्यावर फुटारीवर अजून आलं ना, ते आलं तर आपण निघू. गाईस तर फायनली आपण गोट्यावर पोचलेलो आहे आणि लाल्याची एंट्री बघा. लाल्या, ए लाल्या, पोरात आल्या आणि सगळी बसल्या ना. आज आज फुल जल्लोष करणार आहे दत्त.
नवीन खरेदी पण केली आता, नवीन खरेदी.
यो बघा नवीन खरेदी
रोख रक्कम 8 लाख रुपये.
बघा कसा आहे. मारायला जावत हाय हा कसं आहे हतियार. गाईस तर चला आता पोरा जमा झालेली आहेत, फ्रेश बिश होऊन आले.
आता मम्मी तुमची मला काला गेली कुठं गावल्या.
मी तर अजून घरी ना गेलो, बाकीचे फ्रेश होऊन आले.
याने टाकले आला पण
आणि आता इथं आजची सोय बघा, जेवणाची तयारी चालू आहे. कांदा बिंदा, चिकन,
हे तो मटन धावला का?
मटन.
फुकट खायला हवा मी.
ती मटन कोणी आणले?
हा, आणि ना 2 किलो मटन.
मटन नाही आणलं, ना आणलं मटन.
चटणी मटण आणले शर्यत जिंकले म्हणून.
शेट एकच आहे आज. ती बा कशी चमकत बा.
काय ना चमक.
काम झालं इथं.
वा.
वा,
त्यांचं जाण त्यांचं ते सामान आणायला गेलं.
सामान आणायला पाठवलेला, तेलच ना आणला. घरी का मॅगी न बनवली, मी चिकन बनवतो करते.
बघा अनिरुद्ध कुक, अनिरुद्ध भोईर स्वतः कुक.
डायरेक्ट
चूल कुठं न का कांदा मारतो बघ,
आमच्या घरी असंच बनवतो.
कांदा मारतो बघ.
आमच्या घरी असंच बनवतो.
काय कसा बनवशील आम्हाला चिकन?
खाऊन बघा, तुम्ही सांगा कसं लागतं.
पाहिजे, बाकी काहीच नको आम्हाला.
संदेशला इकडे टेस्ट कशी असते संदेश आपली?
चिकन मध्ये साखर पाहिजे.
काय पाहिजे? कोणा कोणा पाहिजे चिकन मध्ये साखर?
टेस्ट लागली पाहिजे, पोटे मसाला आलं.
मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करतो इथं.
चांगला पाहिजे आम्हाला.
100% देण्याचा प्रयत्न करतो. बघू कसा होतोय तो.
100 होते, 100%. पण भाकरी पण देवा आणून तू.
भाकरी पण चांगल्या घे, 20 भाकरी चांगल्या.
तू एकटा पाच खाशील मग.
हो पाच. मी की राक्षस आहे पाच. आर्या ना, आर्या खाते पाच.
तुझा पोट बघूनच आम्हाला आज बोलायला लागतं, काय करणार?
उपाशी आज दिवसभर.
इथं तर टाकी आहे या सगळ्या वागताय, ही फक्त कमी आहे. अरे इथं पाठी
टाक टाक. अनिरुद्ध, आज अनिरुद्ध भोईर स्वतः कुक झाले.
टाकली हालत.
आलत झाली धना पावडर.
एक नंबर वाल्यानी.
अनिरुद्धची रेसिपी खायची आज. हे ती पाणी बॉटल घे.
थांब, टाकू नको, पहिले चिकन टाका.
500-500 द्या हो मग.
गाईस बघा कसा दिसतंय चिकन. आता झाकण दिले. तीन मार तीन. संदेशने बटाटे कापायला घेतले ना.
एक कसं गौराचे वांदे होता. 8825 यांनी
चिकनला एवढा शोधित वास येतो एकदम.
ए मी नाही, कुक बघा कोण बसले.
ही चावची टिपरी कुठे याला मॅगी ना बनवता नाही येते, कुठून बनवू?
चिकन झालेलं आहे. वास तर एकदम छान येतो.
वास
आता काय काय बाकी टाकायचा?
हे ना तोच बनवतो, तोच बनवतो.
अमोल पाटीलनी ब्लॉग चालू केले तर वही नुसता घालून आले दाखवाटी.
याने बघा काय केला, यो चाला मारला खाली. काय
काम ना करत.
तरी बोललो होतो सटक चिमटा ना.
गाईस तर बघू शकता तुम्ही, फायनली चिकन रेडी झालेलं आहे. दाखव रे अनिरुद्ध दबककार वरती कसं दिसतं ना. ठेव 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 ठेव. चल तो पुत्रवाला घे चल. कसा लागतं रे? टेस्ट केला तुम्ही? हा यांना पण दे मग टेस्ट करायला. कुक स्वतःच घसारले खायला.
अरे मग नंतर बोलायला नको, चांगला झाला.
गाईस तर चला टोप उतरवले आणि इथं ठेवले आपण. आता तिथं झाकण, जरा कोथमीरचा स्वाद येऊ दे, कोथमीरचा. पोरा रेडी झाले आणि खायला. भाकरी काय आल्या ना अजून, भाकरी आणायला गेले अजय. गाईस तर बघू शकता तुम्ही पब्लिक भाऊसा आल्या नाही इथं रपकलीला.
ड्रायव्हर होता आपलं भाऊ, ते आल्यान. बाकीची पोरं इकडे गेमी खेळतात आणि बाकीची पोरं इकडं बसल्यान. तडाखेबाज गेंदबाज. नवीन खरेदीला कोण जवळ जायत नव्हता. ड्रायव्हर तो ड्रायव्हर असते ना, त्याला काहीच नाही करत बघा.
चल गोवा बोललो बघायला गेलो मी बोललो चल येता येता वाट लावली ते.
सुलतान इथला ना म्हात्रेपारचा आलता
गाडीची आज
ना काय तो का रे ना काय वाटतं. नवे नवरीचं 9 दिवस सोलं, नंतर बरोबर काही. चला तुम्ही तर बघितला. आणि आता रात्रीचे वाजलेले 2 आणि आम्ही बेऱ्यात झोपतोय. बघू शकता हे भाऊ बघा कसलं गोरतन.
जीव कोठेच लागत नाही भाऊ प्यारवर भरोसा नाही.
ए बोला झोप.
निलेश निरगुडे.
हो भाऊ, खरं सांगा तुम्हाला चौथा ट्रिप बसला का नाही?
काय
खरं सांगा तुम्हाला चौथा ट्रिप बसला का नाही?
चौथा ट्रिप म्हणजे?
चौथा ट्रिप बसला का ना तुम्हाला खरं
भाई चौथा ट्रिप म्हणजे काय नाही नाही नाही, मी नाही समजलं.
समजून जा आता तुम्ही.
तुम्ही काय बोलता लाट.
ट्रिप पार
अजिबात विसरू नका, लाईक करा.
विसरू नका. आणि आमचा कसं आहे गोलीगत धोका.
भाऊ भाऊ एकदा बोला सबस्क्राईब करा चॅनल.
आमचं चॅनल तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा.
<laughs>
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आम्ही क्वार्टर म्हणून बोलतो तुम्हाला, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मला आहे ना ग्रामीण कोटामध्ये अख्खी दुनिया ओळखते.
ओळखत असेल.
हा, ग्रामीण गावामध्ये हो. आणि सगळे आपले भाऊ पण आहात, त्याच्यामुळे धन्यवाद. सगळं तुमच्या आशीर्वादाने.
अमोल कट कर कट.
हा भाऊ, अरे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ए भाऊ.
350.
दादा नो.
हा.
हे वाटे कसे?
150, 200, 300, 350.
आणि हे पोतलं?
हा 5000.
अगं बाई, एवढा महाग?
हा महाग महाग. आता तुम्ही शेणाची किंमत करा. ज्यावेळेस तुमच्याकडं गुरा होती त्यावेळेस त्यांची किंमत करता आली नाही. विकून टाकली लोकांनी गुरा, विकून टाकली. आणि आता शेणासाठी गावोगावी घरोघरी भीक मागतायत, भीक. तर कशाला शेण लागतो? सणासुदी शास्त्राला. उद्या हीच परिस्थिती येणार आहे, शेण विकत घ्यायला लागणार आहे. आणि आता सुद्धा तेच होते. माझ्या ग्रामीण भागातल्या मायबाप लेकरांनो, तुम्ही तुमची शेती, तुम्ही तुमची जमीन, तुम्ही तुमची गुरा कधी विकू नका, कधी विकू नका.
झाला बघून चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.